अमर संस्था संचलित बालमोहन विद्यालय लोकमान्य टिळक पुण्यतिथी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्ताने वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन. समाजसेवकांचे कार्य निरंतर चालू ठेवणे काळाची गरज, रेखा नेवे. परमपूज्य साने गुरुजी आदर्श बालवाडी व बालमोहन प्राथमिक विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने बालमोहन विद्यालयाच्या प्रांगणात लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंतीचा कार्यक्रम वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. समाजात विविध समाजसेवक होऊन गेलेत, त्यांनी समाज प्रबोधनाचे कार्य केले. शिक्षक, आरोग्य, स्वतःचे हक्क दर्शविले. ते कार्य आपण निरंतर चालू ठेवावे असे मत रेखा नेवे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी त्या उपस्थित होत्या. लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्ष रेखा नेवे व प्रमुख पाहुणे बालमोहन विद्यालयाचे व्यवस्थापक आर डी पाटील, मुख्याध्यापक प्रदीप चौधरी यांचे पुष्पगुच्छ देऊन इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी स्वागत केले. तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनींचा इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी सत्कार केला. विविध नेत्यांच्या वेशभूषेत विद्यार्थी हजर होते. तसेच विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. सहभागी विद्यार्थ्यांना विद्यालयाकडून उचित बक्षीस देण्यात आले. विद्यालयाचे पालक पत्रकार बंधू विश्वास वाडे यांना city India news channel Sambhajinagar यांच्याकडून उल्लेखनीय कामगिरीबद्दल गौरविण्यात आले.
आहेत, ती माझ्या गॅरेजमध्ये उभी आहे, पण आज मला व्हीलचेअरवर बसवण्यात आले.
त्यांचा उचित सन्मान सत्कार विद्यालयाकडून व्यवस्थापक आर डी पाटील यांनी केला.
माझ्याकडे महागडे कपडे, महागडी गाडी, महागडे सगळं आहे, पण आज मी दवाखान्यात एक छोट्याशा गाऊनवर पडून आहे.
कार्यक्रमाला उपशिक्षक मयुरेश्वर सोनवणे, विकास गोहिल, चंद्रकांत पाटील, शेखर पाटील, जगदीश धनगर, राकेश महाजन, विनय पाटील, उपशिक्षिका सुनीता साठे, रुपाली शिंदे, योगिता बाविस्कर, रोहिणी कापडणे, पल्लवी चौधरी, स्मिता बाविस्कर, वंदना पाटील, वैशाली वसईकर, वंदना पाटील, हर्षल साळुंखे, सोनाली साळुंखे, जयश्री सोनवणे, सुरेखा बडगुजर, प्रतिभा पाटील, अर्चना चौधरी, वंदना शिंदे, अर्चना चौधरी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी उपस्थित होते.
माझ्याकडे खूप बँकेत पैसा आहे, पण तो आज मला काहीही कामाचा नाही. मी रोज फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवणाला जायची, पण आज मला सकाळी दोन गोळ्या आणि रात्री एक मिठाचा कण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला रमाबाईंबद्दल काही दोन शब्द सांगायचे, तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता सातवीचा विद्यार्थी कृष्णा रणजित पाटील व आभार प्रदर्शन इयत्ता सहावीचा विद्यार्थी हिमेश निलेश निकम यांनी केले.
रमाबाई या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पहिल्या पत्नी होत. रमाबाई यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला.
सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
दाभोळीजवळील वंधनगावातील एका गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झाला. रमाबाई यांच्या वडील आहेत, ती माझ्या गॅरेजमध्ये उभी आहे, पण आज मला व्हीलचेअरवर बसवण्यात आले. माझ्याकडे महागडे कपडे, महागडी गाडी, महागडे सगळं आहे, पण आज मी दवाखान्यात एक छोट्याशा गाऊनवर पडून आहे. माझ्याकडे खूप बँकेत पैसा आहे, पण तो आज मला काहीही कामाचा नाही. मी रोज फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवणाला जायची, पण आज मला सकाळी दोन गोळ्या आणि रात्री एक मिठाचा कण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला रमाबाईंबद्दल काही दोन शब्द सांगायचे, तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. रमाबाई या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पहिल्या पत्नी होत. रमाबाई यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. दाभोळीजवळील वंधनगावातील एका गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झाला. रमाबाई यांच्या वडिलांचे नाव भिकू धोत्रे व आईचे नाव रुक्मिणी.
भिकू धुत्रे असे होते. रमाबाई त्यांच्या आई वडिलांसोबत दाभो आपल्या दाभोडीजवळील वंदन गावात राहत होत्या. रमाबाई यांचे वडील भिकू धुत्रे हे दाभोळ बंदरातील माशाने भरलेल्या टोपल्या बाजारपर्यंत पोहोचवण्याचे काम करत असतात. रमाबाई यांचे एक मोठे कुटुंब होते. आई वडिलांसोबत रमाबाईंना तीन बहिणी व एक भाऊ होता. रमाबाई यांचे.
वास्तव आहे, गरिबी एक कृती आहे ज्या ती नष्ट करू शकते, ज्यात नष्ट करणे आपले सर्वांचे काम आहे, असा संदेश जगाला देणारे थोर साहित्यिक दलित मित्र लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म वाटेगावातील मातंगवाड्यात झाला. आपण बोली भाषेत माघवाडा असेही म्हणतो. बालपणी जातीव्यवस्थेचे असंख्य चटके अण्णाभाऊंना सहन करावे लागले. करतील तरी काय, वातावरणच तसे होते.